नमस्कार, अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. डॉक्टर आचार्य विद्यालयात स्पेल बी स्पर्धा उत्साहात संपन्न. जळगाव. विवेकानंद प्रतिष्ठान संचलित डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालय प्राथमिक विभागात इंग्रजी व विज्ञान विषयांवरील स्पेलिंग सरावासाठी स्पेल बी स्पर्धा घेण्यात आली. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी आयोजित या स्पर्धेत विद्यार्थ्यांचा शब्दसंग्रह वाढावा, इंग्रजी संभाषणाला चालना मिळावी, निरीक्षण क्षमता व सामान्य ज्ञान वृद्धिंगत व्हावे या उद्देशाने स्पर्धा रंगली. स्पर्धेचे उद्घाटन शालेय समिती अध्यक्षा कविता दीक्षित व व्यवस्थापन मंडळ सदस्य दिलीप महाजन यांच्या हस्ते झाले. दृकश्राव्य माध्यमातून घेण्यात आलेल्या या स्पर्धेत चित्र, रॅपिड डायस व पझल या विविध फेऱ्यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांचे spelling start, the words builders, the letters legends, the words magician व the words champions असे गट करून स्पर्धा पार पडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी जान्हवी पाटील, आराध्या पाटील, कैवल्य भोई व जीविका साळुंके यांनी केले, तर परिचय सामर्थक माडीने करून दिला. उप मुख्याध्यापिका डॉक्टर रत्नमाला पाटील यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा घेण्यात आली असून कार्यक्रमाचे नियोजन योगेश जोशी व पूजा साळवी यांनी केले. प्रश्नफेऱ्यांचे सादरीकरण प्रमोद इसे, कविता पाटील, छोटू छोटू पाटील, संध्या काटोले, पूजा साळवी, सीमा पाटील, मनीषा पाटील व कुमारी पूर्वजा चौधरी यांनी केले. विजेता विद्यार्थ्यांना सुवर्ण, रौप्य व कांस्य पदके तसेच प्रमाणपत्रे मुख्याध्यापिका डॉक्टर रत्नमाला पाटील व समन्वयक छोटू पाटील यांच्या हस्ते देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी वंदना सावदेकर, सुनील वाघ, केतन वाघ, अर्चना मोरणकर, सीमा जोशी, रोहिणी जोशी, कुमारी शालिनी चव्हाण, योगिता राणे, उज्ज्वला चव्हाण, ज्योत्स्ना हिरवाडे हिवराडे तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. याचबरोबर बातमीपत्र संपले.